JEE मेन्स दोन हजार पंचवीस परीक्षेत I I B career institute private लिमिटेडच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले आहे. संस्थेच्या विद्यार्थ्यांनी उच्च गुण मिळवत राष्ट्रीय स्तरावर आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी संचालक दशरथ पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सातत्याने मेहनत घेत आहेत. संस्थेच्या अनुभवी प्राध्यापकांनी दिलेल्या दर्जेदार मार्गदर्शनामुळे आणि उत्कृष्ट अध्ययन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना हे यश मिळवता आले आहे. I I बीच्या अनेक विद्यार्थ्यांनी पंचावन्न टक्क्याहून अधिक पर्सेंटेज मिळवत उज्ज्वल यश संपादन केले आहे. विशेष उल्लेखनीय म्हणजे नव्याण्णव पर्सेंटेजच्या वर दोन विद्यार्थी असून त्यांनी राष्ट्रीय पातळीवर आपले स्थान निर्माण केले आहे. विद्यार्थ्यांनी यशाचे श्रेय संस्थेचे कठोर शैक्षणिक वातावरणाला, उत्कृष्ट फॅकल्टीला आणि सततच्या सराव परीक्षेला दिले. I I बीच्या मार्गदर्शनामुळे आमची स्वप्ने पूर्ण होत आहेत, असे विद्यार्थ्यांनी सांगितले. आगामी काळात नीट, जेईई आणि सीईटी या तिन्ही परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना यश मिळवून देण्यासाठी टीम I I B पूर्णपणे सज्ज आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःची दिशाभूल न करता तज्ज्ञांच्या सल्ल्याने तयारी करून आपली स्वप्न पूर्ण करावे, अशी माहिती टीम I I बीच्या वतीने देण्यात आली आहे. या यशामुळे I I B career इन्स्टिट्यूटने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील टॉप जेईई व नीट कोचिंग इन्स्टिट्यूट म्हणून आपले स्थान मजबूत केले आहे.